रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas रेसिपीमध्ये. आज आपण बघत आहोत Onoion Uttappa, म्हणजे बघा कांद्याचा उत्तप्पा. आणि जर असा उत्तप्पा तुम्ही केला ना तर त्यासोबत दही किंवा सॉस कुठल्याही चटणीची तुम्हाला गरज भासणार नाही. फक्त तुम्ही उत्तप्पा आणि खूप टेस्टी टेस्टी असा खाणार आहात. इथे बघा मी मोठा रवा घेतलेला आहे. एक साधारण 4 ते 5 तास मी भिजवलेला आहे. बघा जेवढा तुम्ही जास्त वेळ रवा भिजवाल तेवढा त्याचा उत्तप्पा टेस्टी आणि खमंग असा लागतो. इथे बघा तुम्ही लहान रवा जरी वापरला तरीही चालेल. आता तो रवा भिजल्यानंतर त्यामध्ये जरासं मी पाणी टाकून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी टाकलेलं आहे आणि तो व्यवस्थित असा बारीक करून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे मी तो रवा बारीक करून घेतला आणि नंतर त्यामध्ये एक 6 ते 7 हिरवी मिरची, जरासा लसूण आणि अद्रक, तुमचा जेवढा रवा आहे त्या प्रमाणात ते सामान घ्यायचं आहे, ते बारीक करून घेतलं. आता Onoion Uttappa, आपला कांदा उत्तप्पा असल्यामुळे कांदा आणि जरासा टोमॅटो देखील कट करून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि नंतर त्यामध्ये जे आपली हिरवी मिरची, अद्रक, लसूण होतं ते टाकून घेतलं. खूप छान आणि क्रंची क्रंची असा टेस्टी टेस्टी असा आपला डोसा हा अशा पद्धतीने केला ना तर खूप छान टेस्टी लागतो. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. बघा इथे रवा असल्यामुळे ना तो रव्याला जास्त चिकटपणा असतो, त्याच्यामुळे थोडंफार कमी जरी पाणी जरी कमी जास्त झालं ना तरी जास्त काही प्रॉब्लेम येत नाही. आता एक पॅन घेतलेला आहे, त्यावर जरासं तेल टाकून मी ते गरम करून घेते आणि त्यानंतर जे आपण उत्तप्पा करण्यासाठी बॅटर तयार केलेलं होतं ते टाकून घ्यायचं. बघा असं व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं, जास्तही पातळ करायचं नाही, आपल्याला यावर कांदा देखील टाकायचा आहे. मग ते टाकून घेतलं आणि नंतर तुम्हाला जेवढा हवा आहे म्हणजे जेवढ्या प्रमाणात आवडतो तेवढ्या प्रमाणात टाकून घ्यायचा. परंतु बघा ओनियन उत्तप्पामध्ये जास्त कांदा टाकायचा आणि तो कांदा देखील भाजताना असा काळा होईपर्यंत म्हणजे चांगला करपेपर्यंत भाजायचा. वरून टोमॅटो देखील मी टाकून घेते जरासं, म्हणजे थोडंसं आंबट उत्तप्प्याला छान अशी चव येते. वरून जरासं तेल टाकायचं आणि एक ते 1.5 मिनिट असा झाकून वाफ काढून घ्यायचा एखादी. आता 1 ते 1.5 मिनिटानंतर असा व्यवस्थित असा पलटला देखील जातो. अशा पद्धतीने मी हा उत्तप्पा दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेते. बघा माझ्या इथे गॅसची फ्लेम ही हाय आहे, कारण कांदा असा छान करपलेला उत्तप्प्यावरचा खूप छान आणि टेस्टी टेस्टी लागतो. बघा जसजसा कांदा जास्त भाजत जाईल त्याचा तसतसा त्याचा बघा वास देखील खूप छान येतोय. आणि असा जर उत्तप्पा केला ना तर यासोबत चटणी किंवा दही, कुठला सॉस या कशाचीही गरज नाही. बघा इथे थोडासा कांदा करपलेला देखील आहे, या कांद्यामुळे तर आपल्या उत्तप्प्याला छान अशी टेस्ट येते. इथे बघा दुसरा देखील मी तुम्हाला करून दाखवते, तशाच पद्धतीने केलेला आहे. कसा वाटला हा डोसा तुम्ही मला उत्तप्पा ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.